आबा.
अरे पान तरी गपचूप खाऊन द्या, तवर घेतला हिडीव करायला सुरुवात.
नाही नाही, ही जुन्या माणसाकडे बघाय भेटल म्हणून हे. हे बघा, थांबा थांबा दी-
अहो ही अडकीत आहे, ही सुपारी आता ही कातरून ह्यांना देतो.
पानं पडली
हे र- आता म्हातारं बघा, ही दोन दोन हेडफोन,
तोंडात दात नाही तरी अडकी तरी सुपारी कातरते आणि बारीक
करामती करामती या.
मोबाईल आणि ती इकडं कॅमेरा दाखव, ही बघ, ही युनिकॉर्न गाडी यांची.
बघा ना सर सुपारी.
सुपारी बघा किती छान.
त्या वयात पण दीड लाखाची गाडी घेऊन फिरतात, सुट्टी नाही.
अहो ह्या वयातच राहिलं करायचं.
ते असलंय. अय, जुना पैलवान आहे, जुना आहे, जुना पैलवान.
कॅमेरा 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 मागं.
हौसाला मोल नाही आबाच्या.
हवसच नाही त्यांची मोठी.
आणि माझं लग्न झालंय, पण नवीन माणसं म्हणतात ना लग्न जमितानी की सुपारी सुद्धा व्यसन नाही.
एक ऐकून घ्या, सुपारी न पान ह्याला जर कोणी व्यसन म्हणत असेल तर त्या माणसाला अक्कलच नाही.
बरोबर.
विषय
सुपारी म्हणजे व्यसन आहे.
नको नको.
सुपारी पान तुम्ही किती दहा माणसं, राजे महाराजे जेवल्याच्या नंतर पान विडा हे महाराणी करून द्यायचे आणि मग राजे खायचे.
कंपनीवाले उभं केले का?
करून थुकायचे.
सुपारीची जाहिरात करतात आणि त्यात मावा मिसळून देतात. सुपारी व्यसन म्हणत नाही.
ते पाण्यात घालून हे क-
मध्ये शेवटची पिढी असं सुपारी
चुना.
हा, शेवटची पिढी आणखी त्यावाली.
आधी आणखी तरी सुपारी खाऊन द्या लोकांना, मला घालू नका आणखी ते भरपूर.
अहो तसं नाही म्हणलं आम्ही.
अहो पण पण आता डायरेक्ट आहे तीच पुढे भेटते आणखी त्यांनी कट केलेली सुपारीची. आता कशाला कोण आणखी वापरून इथून पुढं?
चुकून काही दिवसांनी म्हणू नका पोरं बी आयती मिळत्यात, असलं काही करू नका.
ऐका ऐका, आणखी
नाही नाही, मला काय म्हणायचे,
जपानी तो बी शोध लागला.
बाबा.
अहो जपानने तो पण शोध माहिती का आपल्याकडे पण तसलं आहे ती
तो पण शोध लावलाय.
लग्नच करू नका आणि आयतेच बाय करणार पोरं बी पोरं बी तुकडं.
असं बी लग्न लग्न करीतच नाही.
तुम्हाला तरसच नाही. हे म्हणतात जपानला पोरं बी मिळतात.
अहो एक मिनिट, तसं नाही, ज्यांचे लग्न नाही झाले त्यांच्यासाठी पण एक नवीन स्कीम आणली आहे.
अहो, मी सांगताना ती सांगतो पोरं आणि बायको
सांगू शकत नाही ते
ते
सगळं घेऊन यायचं.
रोबोटिक होय.
कर्तव्यापासून लांब पळायला लग्न म्हणजे न करणं.
शहरातल्या पोराला जे देऊन दिलं त्याला कायच नाही काय म्हणतात.
ज्याचं होत नाही त्याचं काय?
ह्यात ह्यात एक पॉईंट काय होतं माहिती का?
न करणं हे झालं.
ए भैया, एक नीट माझ्याकडे आहे. ही पोरांना एक अरे एक ते एकाचं होऊन तिथं दुसऱ्याला कसं वाढायचं?
सुपारी द्या मला.
हं, पुढं पुढं हं पुढं पुढं आता म्हणत होता हं.
जुना आहे का हा?
पुन्हा
नाही नाही नाही, नाही.
पुन्हा नाही तो पुन्हा आहे, पुन्हा.
आधी पुन्हा मग खाल्ल्यावर सांगायचं पुन्हा.
असं व्हिडिओ मध्ये बोलत जा की जरा जरा जास्त.
जरा जरा नाही, हळूहळू कुठे बोलतोय, लय मोठ्याने बावळट
मात्र जरा करा करामध्ये दिसतंय राव.
नाही, निवळ करामती कुठलं हाकडून दिले पण करामती.
घरी कोणत्याच कामाला येत नाही.
नाही नाही, घरी जर ठेव- म्हातारी काय म्हणती, ही पिढा बाहेर गेलेली बरी.
घरी त्रास करण्यापेक्षा बाहेर जा.
होय होय बाबा, या वयात ह्या वयात जर तुम्ही केस काळे केली तर तुम्ही सलमान खान दिसता
हा, आदर्श. जुनी माणसं खाल्ल्याशिवाय घर सोडित नव्हती.
केस जरी काळी केली तरी मस्तक जागेवर राहणार आहे. बैलाच्या पोळ्याला जुल घातल्यावर काय बैल चौकार पळतो का? थोबाड काय दाखल का?
सलमान खानचं तुमचं वय एकच आहे.
अरे पण म्हाताऱ्या माणसाला जीनची पॅन्ट घालून बाजारात नेलं तर त्याला कोण म्हातारा
अरे, मी मेल्यावर मला लाकडात त्या सलमान खानला जुळीत न्यावं लागल, त्याचं लग्नच नाही झालं.
आईला अभ्यास आहे रे.
हा पाहिलं ठेवा तुम्ही लग्न केल्याशिवाय लाकडावर नेता येत नाही.
बरोबर आहे.
आपण त्या लग्नाची काय गरज आहे? त्याची अशी पन्नास वेळा लग्न झालं तर.
कशाची? अहो त्याची लग्न होण्याला कुत्र्याची बी लग्न होत्यात, मग तसं त्याच्या कुत्रीवर लावायचं का?
तुम्ही असं नाही वाटत का तुम्ही जरा मोठ्या माणसाची लय चर्चा करताय, त्यांच्या बुडापर्यंत सुद्धा कुठंच जात नसेल ते.
मोठ्या ऐक, एक ध्यानात ठेवा, चर्चेचा उद्देश नाही.
हं.
मला काय मग त्याला काय भीक लागली का?
लांबून नावं ठेवायला चांगलं वाटतं. त्यांनी किती काम केलंय माहिती का तुम्हाला?
मी काय विचारतोय, तू किती हरणं मारली, किती माणसं मारली हे नाही सांगितलं
तुम्ही चांगलं वाईट नाव लगेच बघता, त्यांनी माणसं बी जगविलीत ना.
मला.
हा, किती अनाथ आश्रमाला दान करतो ही माहिती का?
मला ती एकच कळत.
हा,
मला काय म्हणायचे,
ते नावासाठी का?
नाही नाही.
आणि सुपरस्टारला नाव ठेवते.
बीइंग ह्युमन काय?
मी काय म्हणतो ह्याचं उत्तर तुम्ही काय म्हणले, सलमान खानला नाव ठेवू नका.
का मी काय स- हा?
बरं त्यांनी माणसं किती मारली, त्यांनी माणसं किती मारली, त्याचं ह्याचं
मार
आपण चांगलं काम बघा की त्याच.
उत्तर आहे का?
जेलमध्ये गेला होता मध्ये सलमान खानला अटक
बाकी सांगू नका तुम्ही, चांगलं फक्त सांगू नका.
ऐका ना, ऐका ना, हे त्यांनी नोटीस केलेलं दिसतं.
झाली होती.
तुम्ही मोठ्या लोकांची चर्चा करता का बरं करता अशी?
हरणाची शिंग विकली.
बरं ती जाऊन दे.
पहिली गोष्ट नेहमी एक ध्यानात ठेवायचं, जुनी म्हण काय माहिती का, मोठ्यांनी केले की प्रेम केलं आणि गरिबांनी केले की लफडं झालं.
हम्म.
हे कुठल्या शाळेत शिकला तुम्ही?
तुम्ही मोठ्याने आवाज केला म्हणजे आम्ही आमच्यासारखं बसते का
अहो जेवढा आम्ही आवाज काढतो तेवढं तुमची बीबी टरक लागती, एवढा आवाज काढत
ऐका की, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जर आता आपण व्हिडिओ काढतो, तुम्ही मुलचं फेमस झालात आणि उद्या झालं तर तुम्ही बिग बॉस मध्ये गेलात, तुम्हाला बिग बॉस माहिती ना कसलं आहे?
हम्म. मला जायचंच नाही, मला गावातच बरं आहे, अजिबात नको.
हा, बिग बॉस बघितलं का
गावात?
बिग बॉस मध्ये तीन मिली चौथ्याची पाळी मारायची.
कधी? लय बघतात राव मग हे.
हा का बाय बाय, तुम्ही बघा बिग बॉस मध्ये मी गेला की एक मरतोय दरवर्षी. तुम्हाला जायचं का?
अहो तुम्ही तुम्हाला मी हिंदी मधलं नाही म्हणलं, तुम्हाला मराठीतलं म्हणलं मी. हिंदी मधलं
कुठं आजची सुरुवात हिंदीत झाली, मी मराठीत येणार उद्या. अजिबात ध्यानात आण नका तुम्ही.
म्हणजे ते
वरून खाली येत.
म्हणजे मरायला किती घाबरतात.
एक द्या, पहिली गोष्ट क म्हणलं की म येते, म म्हणलं की द येते, की काय म्हणता तुम्ही
नाही नाही,
तसं नाही येते, क म्हणलं की ख येतो.
का? अहो पण त्यामध्ये येतच नाही. आम्ही पहिली गोष्ट शाळा शिकलोच नाही.
तुम्ही डायरेक्ट दोन चार शब्द मध्ये हुकून देऊ आडे लगेच.
अहो पहि मी पहिली गो मी पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगतो, माझं वाक्य, मला मोबाईल लिहिता वाचता येत नाही.
अरे पण आ- आबा अंगठा बाजूरेतला का
मी पहिलं आणि शेवटचं ह्यातनं नाही नाही ह्यातनं जुळवतो आणि फोन करतो.
कळते डायरेक्ट.
म्हटलं तर घेण्याचं सोडून द्या, मग काय करायचं?
मग ते एवढं हे नाही, मग ते दोन दोन ब्लूटूथ काय असतं ते तुमच्या गळ्यात आहे ती.
एक ध्यानात हे एक कानाला एक व्हॉट्सअप चालला तर त्याला एक कानाला अडकवलं.
आता उद्या जर समजा तुमची माग विरासत ठेवायची म्हणली, काय तीर मारला म्हणून सांगायचा?
आम्ही काहीच नाही, म्हाताऱ्याने फक्त गडाव चाललेला फोटो अडकून ठेवला मी आधीच. कुणी नाही बघितलं तर फोटो फोटो तर बघतील का नाही?
वा,
आयला म्हातारं काठी घेऊन खावायला पण गडाव जातो.
गडाव गेलं. हा,
हा तसं तुम्ही दाखवा, चला माझ्याबरोबर. हे तर पिपाण्या वाजू नका, अजून गडाव चला.
बरं बरं ठीक आहे. हा, तुमचं किती वय या?
शहात्तर, तुम्ही शहात्तर मध्ये रांगताल.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की एक म्हातारा नव्वद वर्षाचं.
अहो नव्वद वाटसराचं सांगू नका, तुम्ही काय केलंय सांगा.
आम्ही वय आम्ही पण गड चाललोय, इकडे चढलोय तर
हा कट कुठं अरे मोरीतनं बाहेर निघता येणार तुम्हाला, तुम्ही गड कवा चढायचा?
कुठं बी गेलोय हो, तुम्ही लांबून तुम्ही बघितलंच नाही ना आम्हाला.
तुम्हाला तुम्हाला ते
तुम्ही आमची हिस्ट्री माहिती का? आम्ही काय केलंय
दाखवा ना, मी मोबाईल मध्ये दाखवतो, तुम्ही कुठे गेला दाखवा.
ऐका की.
हा, मग- मग दाखविणार ना मी.
दाखवा की, दाखवा ना की.
तुम्ही फक्त तुमचं सांगता, तुम्ही आमचं ऐकूनच घ्या ना, तर आम्ही सांगू काय?
अहो, मी ऐकून
आतापर्यंत सकाळपासून फक्त वायलन्स यांचा.
पहिली गोष्ट मी पुराव्याने दाखवतोय, तुमचं मोबाईल मध्ये कुठे गेला दाखवा ना.
दाखविणार ना.
दाखवा ना मग तुम्ही सर.
आहे ना माझ्याकडे. मग माझा मोबाईल त्याच्याकडे गुतलाय, जो कॅमेरा धरलाय तो माझा मोबाईल.
एक मोबाईल आपटा खाली, दुसऱ्या मोबाईल वर येईन ती.
तुमचा आपटा बघा बरं येतंय का?
काय काय ह्यो सोडला तरी खाली जात नाही.
गळ्यातलं काढा ना.
अजिबात नाही, शिंगदुरी जॅम. हा, काय, बैल मेला तरी चालेल पण त्या दोरीने ओढून नेता आला पाहिजे.
होय, जर उद्या तुम्हाला गावचं सरपंच पद भेटलं तर तुम्ही काय करताय?
मला नको, सरपंचाच आदमी येते, सरपंच नकोच.
मग
आबान
इतकं बोल बच्चन मोठ्याने आवाज म्हणले माणसं घर सोडून पळते.
सोडून नाही, गोळा झाली पाहिजे.
बरं.
कुठला आ, नको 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 नको, पाटील किती लगोच नको.
गावची पाटील की आबाकडे असतं.
तुमच्या लय आधी जॉनी लिव्हर सारख्या एखाद्या ऍक्टरची तुमच्या नजर पडायला पाहिजे होती तुम्हाला, त्यांनी लय
बघा पडला मोबाईल बस का.
उशिरा निघून टायमाला आले.
पाडला मोबाईल आहे का? निघलं काय वर?
नाही निघला.
नाही निघलं.
अहो मोबाईल टाकल्यावर त्यांचं चित्र दिसाय पाहिजे होतं.
तुमचं साहेब, तुमचा फोन आहे त्यो.
मोबाईल नाही, तुमचा मोबाईल आहे, माझा मोबाईल, माझं चित्र माझे
माझा आमचा नाही.
आमचे ते- आमचे त्यांच्या हाताने आहेत.
दिसणार ना. काय
तुमच्या तुमच्याकडे दोन ब्लूटूथ आहेत, मग मोबाईल किती असायला पाहिजे?
काय अहो दोन कानात दोन वेगळं ऐकायसाठी दोन असतात, तुम्हाला अजून ती माहित नाही नवीन पद्धत.
मग ते एक खिशात ठेवून नाही पडला.
आता आम आम्ही जर आम्ही जर यांना गप करायला गेलो तर लोक आम्हाला काय म्हणते माहिती का? म्हाताऱ्या माणसाला गप करते. आता म्हातारा किती आगाव आहे, आता काय सांगायचं आम्ही?
चमत्कारी आगाव नाही.
आगाव आहे, आगाव बोलून द्या ना कोणाला.
बर पहिली गोष्ट मी काय म्हणतोय, मी मग केलं एवढं माझ्यातच तुम्ही चार वाक्य करून दाखवा ना.
काय केलं तुम्ही?
तुम्ही काय केलं?
कोणचं तीर मारलं आम्हाला तेच बघायचं.
तुम्ही युद्ध लढाई गेलते कुठे?
बरं जाऊ द्या सोडा, हे सुपारी कातर वाट सगळं का
का काटायची मी मला बी- खा- हा?
खातच नाही का बा?
<laughs> का
का मग नाचाय नाही ना, कशाला पिपाणी वाजवायची? नाच म्हणलं की नाचाय आलं तर
पैसे नाही. होय, एक मिनिट एक मिनिट.
ऐका ना, ऐका ऐका, आता आता हे सगळे हसले माहिती तुम्ही लय भारी केलं असं वाटतं का?
अजिबात नाही. मी काय म्हणतो, मला जेवढं होतंय तेवढंच बोलतो.
काय कात्री तुम्ही हा?
होय, एक मिनिट, ते म्हणतात मी एवढं करून दाखवलं, तुम्ही कुठं काय आर्मी फिर्मीत होते का? युद्ध फिद्ध लढाई गेलते का?
आर्मीत असलं तर तुमच्यावर तुम्हा
मी म्हणतो त्या लोकांच्यात नकोच ही, तो नसलेलं भांडणं युद्ध लावी त्यांनी आता.
हा, दोन त्याच्यात मोकळं भांडणं व्हायची.
एक द्या, एक ध्यानात ठेवा,
मोकराम भारत पाकिस्तानचं युद्ध लागायचं.
हं.
तिथं जाण्याची सुद्धा क्षमता लागते.
नाही का?
मग इथंच बघताय तुम्ही, तिथं दिसतच नाही.
अहो
कोण आम्ही होय?
मग काय कुठं
आम्ही आम्ही भरती झालेलो होतो, पण तुम्ही तुम्ही काय केलंय?
ज्याचं त्याचं एक काम दिलेलं आहे वरून किंवा घरून,
ज्या अंती तुम्ही भरती झालेला इथं बोलता त्या अंती बिना कामामुळे हाकललं तुम्हाला इकडं.
अक्कल नाही
कदाचित तुम्हाला तसं वाटतंय.
नाही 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 नाही. कदाचित म्हणजे
आर्मी वाले सुद्धा आमचे व्हिडिओ पाहतात म्हणजे आम्ही काहीतरी मग पाहणं बघणं एकच आलं, मग
पाहतात आणि बघतात आणि करतात, ह्यात फरक आहे. नाही ना.
बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवण्याला महत्व आहे.
केलंय म्हणून तर दाखवलंय.
बरं तुम्ही काय केलंय ते दाखवा, उठा
हा,
हा ऐका ना,
दाखवा, प्रूफ दाखवा.
दाखवा ना.
ऐका, ही ही जी व्हिडिओ बघत आहेत ना, आता ही व्हिडिओच केलाय
त्यांना माहिती.
हं.
आम्ही, काहीतरी व्हिडिओ बनवले म्हणून आम्हाला बघत असते का मोकरच बघत आहेत?
अरे ऐकून घ्या ना, पिक्चर काढला योग काढला की पिढीवर बघतात. मग तुम्हाला वाटतं आम्ही लय कोणी
आम्ही पिक्चर बी काढलाय,
यांनी पिक्चर काढला नाही.
दाखवा ना तुम्ही पिक्चर काढलेला.
दाखविणार ना आता मोबाईल गुतलेत म्हणून
मग.
का- घ्या की स्टोरी.
नितीन सर, त्यांना त्यांना माहित नसेल, त्यांच्या मोबाईल मध्ये दाखवा कोणता पिक्चर आहे.
थांबा थांबा.
विषय तो.
तुम्ही घरी गेले ना, ते सांगते ना काढले की नाही आम्ही सात आठ वर्ष काहीतरी काम केलं असेल का नाही ते
हा. मोठा
पण आम्ही काय म्हणतोय,
सैराट सारखा पिक्चर काढला त्यांनी.
त्याचा उपयोग नसतो.
आबा.
तुम्ही जा.
सैराट बघितला ना तुम्ही?
हा?
सैराट.
मी म्हणतो कोणता ऐका ना, ऐका.
अहो,
एक्स वाय झेड कोणता का असं जो नवीन आहे आता तो पण कळणार तुम्हाला येईन का नाही.
X Y Z ना. जाऊ दे, आम्ही नाही काय केलं, आम्ही आमचे घरचे
तुम्ही काय केलं ते दाखवा चला.
तर मी पिक्चर मध्ये काम केलं दाखवतो.
येस येस आता मोबाईल कट करा, आम्ही बघतो.
हो, या, हो या लगेच.
आता ही बंद कर.
हा.